शेतकरी मित्रांनो, मी कुणाल भोपळे, MSc agriculture. आज आपण बोंडअळी या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. आज तारीख आहे 31 ऑगस्ट 2024 आणि 2 सप्टेंबर या तारखेला पोळा आहे. त्या दिवशी अमावस्या आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांचं असं म्हणणं येतं की अमावस्याला बोंडअळी येतीच का, हे पोळ्याच्या अमावस्याला बोंडअळी येतीच का, हे शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न आहे. त्या विषयावर आता मी तुम्हाला सविस्तर माहिती देतो. तर बोंडअळी आली का नाही ही जर ओळखायची असेल तर त्याच्यामध्ये प्रत्येक जे झाड आहे आपले, तर शेतामध्ये एका एकरमध्ये 10 झाड सिलेक्ट करायचे, झिगझॅग पद्धतीने कुठे पण सिलेक्ट करा. आणि तर त्या झाडाचे हे जे बोंड असतील 1 2 3 4 5 5 6 7 8 9 10 असे 10 बोंड तुम्ही मोजून पाहायचे. ज्यावेळेस तुम्ही 10 बोंड मोजून पाहता तर त्या 10 बोंडापैकी जर 2 बोंड किडके असतील, प्रत्येक झाडी जर ते किडके असतील, प्रत्येक झाडावर 2 बोंड, तर किडीचे अटॅक आपल्या झाडावर आहे म्हणायचं बोंडअळीची, आणि ते झाड फवारणी करण्यासाठी योग्य आहे तो प्लॉट असं सिलेक्ट करूनच आपण त्याच्यावर फवारणी करावी. त्यानंतर याच्यावरचे जे पाते आहेत तर त्या पात्यामध्ये जर अळी असेल किंवा छिद्र असेल पात्यावर, हे पाते दिसतात आपले, त्याच्यावर जर छिद्र असेल तरच आपण असं गृहीत करायचं की हे झाडावर बोंडअळीचा अटॅक चालू आहे किंवा ती बोंडअळी त्याच्यामध्ये खाती. आता एक पात आपल्याला सापडलेलं आहे इथं, हे पहा, एक पात आहे की त्याच्यामध्ये बोंडअळी आहे म्हणून. तर आपण या झाडावरचे पण पाते पाहिले तर याच्यावर कुठं आपल्याला बोंडअळीचा काय प्रादुर्भाव दिसला नाही. हेच नाही, आणखीन हे दुसरे झाड तुम्हाला दाखवतो मी. हे इथं पहा, हे दुसरं झाड आहे, ह्याला जवळपास 30-40 बोंड लागलेली आहेत. हे पहा, 1 1 2 3 4, हे पहा समोर या सर, 6 7 8 9 10 10, त्याच्यानंतर हे 11 11 12 13 14 15 16 17 18 19 19 20 21 22 23 24 24 25 बोंड आहेत ह्याला, किंवा जास्त आहेत, मोजले नाहीत आम्ही पूर्ण. आणि हे पाते पहा, ह्याला पाते पण भरपूर आहेत, हे पाते पण कुठं एक पण किडकं नाही. हे दोन झाडं पाहिलेत, आणखीन भरपूर झाडं आहेत इथं. हे पहा, हे झाडाला कुठंच एक सुद्धा बोंड किडकं नाही दिसत आपल्याला. 31 ऑगस्ट 2024 तारीख आहे आपली आज.
हे पहा. त्याच्यानंतर आणखीन एक निकष आहे याला की फवारणी करायची का नाही करायची. हे पहा इथं हे जो फेरोमोन ट्रॅप येतो, फेरोमोन ट्रॅप येतो, याच्यामध्ये आळीचा पतंग लुवर लावलेली असती. इथं आळीचा पतंग जर याच्यामध्ये आला, नर पतंग याच्याकडे अट्रॅक्ट होऊन याच्यामध्ये येतो. ते पतंग जर 10 ते 12 प्रमाण किंवा 15 यात जर पतंग आले तरच आपण बोंडअळीची फवारणी करावी असा निकष आहे. त्याच्यानंतर जर अटॅक असेलच आपल्या ह्याच्यात या निकषानुसार तर आपल्याला फवारणीमध्ये त्याला कीटकनाशकं जे आहेत, कोणते कीटकनाशक याच्यामध्ये आपल्याला घ्यायचे, तर पहिलं जे कीटकनाशक आहे तर प्रोपेनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन हे आंतरप्रवाही कीटकनाशक आहे. हे पहा इथं प्रोपेनोफॉस 40% प्लस सायपरमेथ्रिन 4% या कीटकनाशकाची प्रति लिटर 2 ml याप्रमाणे फवारणी करावी. त्यानंतर इमामेक्टिन बेन्झाईड बायोस्टॅड कंपनीचा आहे, 5% बायोक्लेम नावाने मार्केटमध्ये येतं. तर प्रतिपंप 10 ते 12 ग्राम याप्रमाणे जर आपण फवारणी केली तर बोंडअळी आपली चांगल्या प्रकारे कंट्रोल येते. हे दोन्ही कीटकनाशकं जे आहेत तर याची आपण फवारणी इतर कीटकनाशकासोबत अशा प्रकारे जर आपण फवारणी केली तर आपल्याला चांगल्या प्रकारे बोंडअळीचं नियंत्रण आपल्याला भेटेल. अतिरिक्त पैसे घालू नका शेतकऱ्याने आणि दुकानदाराच्या सांगण्याप्रमाणे बोंडअळी आली आली असे दुकानदारी सांगतात, कंपन्या आहेत भरपूर, त्या सांगतात की बुवा बोंडअळी आली, त्यांच्या गाड्या ॲडव्हर्टाईज करीत ही फिरत्यात आणि याच्यामध्ये शेतकरी फसतो. त्याला कळतच नाही की बोंडअळी आली का नाही. ज्यावेळेस तो स्वतः शेतात जाऊन मी सांगितले तसे निरीक्षण करून पाहिलं आणि बोंडअळी आली दिसली तरच फवारावं, नाही त्याची काही गरज नाही की कीटकनाशक हाणावंच म्हणून बोंडअळीचे.